नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की दहावीच्या रिझल्टबद्दल आहे. महाराष्ट्र शासनाचा एक जी आर आपल्या पुढे आलेला आहे मित्रांनो. त्या जी आरनुसार आपला जो दहावीचा रिझल्ट आहे तो उद्या दिनांक तेरा मे रोजी लागणार आहे मित्रांनो. परंतु त्या जी आरमध्ये काही गोष्टींचा समावेश आहे, काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत मित्रांनो, ते संपूर्णपणे आपल्याला या व्हिडिओमध्ये आज पाहायचे आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्यासोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल आणि तुम्हाला आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती आणि दहावीनंतर आपल्याला कोणकोणते करिअर ऑप्शन आहेत याबद्दल जर सविस्तर माहिती हवी असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला असलेल्या बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळते. मित्रांनो, सुरुवातीच्या व्हिडिओला त्यापूर्वी माझी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुमचा Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल.
प्रकारे हा जी आर आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुण्याचा. त्याच्यामध्ये विषय काय, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस निकालाबाबत आहे. मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावी परीक्षेचा निकाल मंडळाच्या विहित कार्यपद्धतीनुसार जाहीर करण्यात येत आहे. त्याचा तपशील पुढील प्रमाणे मित्रांनो. त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल मंडळाच्या कार्यपद्धतीनुसार अधिकृत संकेतस्थळावर मंगळवार दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येईल. यामध्ये आपल्याला ह्या काय वेबसाईट दिलेल्या आहेत, या वेबसाईट तुम्हाला मित्रांनो डायरेक्टली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. त्याच्यानंतर पुढे जाऊयात. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस परीक्षेस प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषयनिहाय संपादित केलेले गुण उपरोक्त संकेतस्थळावर उपलब्ध होतील व सदरची माहिती प्रत प्रिंटआउट घेता येईल मित्रांनो. याच्यामध्ये अन्य काय दिलं तर सदर निकालाबाबतच्या अन्य तपशील पुढीलप्रमाणे. ऑनलाईन निकालानंतर माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेस प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांना स्वतःच्या अनिवार्य विषयांपैकी कोणत्याही विशिष्ट विषयात त्यांनी संपादित केलेल्या गुणांची गुण पडताळणी व उत्तरपत्रिकेच्या छायाप्रती पूर्ण पुनर्मूल्यांकनासाठी संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर स्वतः किंवा शाळेमार्फत अर्ज करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यासाठी आवश्यक अटी, शर्ती व सूचना संकेतस्थळावर देण्यात आलेल्या आहेत. गुण पडताळणी व छायाप्रतीसाठी बुधवार दिनांक चौदा पाच दोन हजार पंचवीस ते बुधवार दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन अर्ज पद्धतीने करता येईल. त्यासोबत ऑनलाईन पद्धतीचे शुल्क जे काय ते आपल्याला भरता येईल मित्रांनो. तिथं ते आपल्याला ह्या म्हणजे हे का दिलेलं आहे तर आपल्याला समजा काही प्रॉब्लेम असेल आपल्या गुणपत्रिकेमध्ये तर तुम्ही ते डायरेक्टली कंप्लेंट करू शकता.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. अशा प्रकारे पूर्णपणे माहिती होती. दहावी नंतर आपल्याला पुढे अकरावीमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, त्यासोबत मित्रांनो दहावी नंतर आपल्याला आर्मी कशी जॉईन करता येते किंवा दहावी नंतर आपल्याला कोणकोणत्या क्षेत्रात ऑप्शन्स आहेत, या सगळ्यांबद्दल सविस्तर व्हिडिओ आपल्या ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहेतच. परंतु अजून जर तुम्हाला चॅनलवरती व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच आत्ताच्या आत्ता आपलं चॅनल सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं पूर्णपणे मोफत आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशा एखाद्या नोटीसह, अशा एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.